पावसाचं थैमान, शेतकऱ्यांचं नुकसान, कृषी मंत्री दत्ता भरणेंसमोर आव्हान की संधी? पावसाळा आला आणि सोबत शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन आला. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सगळीकडे चांगला पाऊस झाला आणि बळीराजा सुखावला. पण आपल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा हा पाऊस आता परतीच्या वाटेवर असताना शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हे हसू हिरावून घेत त्यांच्या डोळ्यात पाणी देऊन जाताना दिसतोय. संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या पावसाने थैमान घातलाय. आपल्या डोळ्यांदेखत कापणीला आलेलं पीक वाहून जाताना पाहून शेतकरी हवालदिल झालाय. तर निसर्गाने साथ सोडल्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी सरकार काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, ज्यात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसोबतच कृषी मंत्र्यांची भूमिका सुद्धा महत्त्वपूर्ण असणार आहे, जी जबाबदारी सध्या datta bharne सांभाळतायत. म्हणूनच सध्याची परिस्थिती कृषी मंत्री म्हणून datta भरणेंसाठी एक आव्हान आहे का संधी, ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय Online Neta. विदर्भात सर्वात मोठी अतिवृष्टी झाली, त्यानंतर आता मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा पावसाचा कहर झाला, तर सोलापूरच्या सीना नदीला सुद्धा पूर आलाय. एकूणच संपूर्ण महाराष्ट्राला पुराच्या संकटाने वेधलंय. अनेक गावात पुराचं पाणी शिरलंय, शेती तर पार खरडून गेलीय. काही गावातील नदीकाठच्या शेतात तर कमरेपर्यंत पाणी शिरलंय, ज्यात शेतजमीन आणि पिकांचं मोठं नुकसान झालंय. पावसाने यंदा अगदी हाहाकार उडवलाय. आपल्या डोळ्यांसमोर कापणीसाठी तयार असणारं पीक नष्ट होताना पाहून शेतकरी हवालदिल झालाय. तर या संकटातून वाचण्यासाठी शेतकऱ्यांकडे एकमात्र आसरा आहे, ते म्हणजे सरकार. पण हे संकट जसं शेतकऱ्यांसाठी खूप मोठं आहे, तसंच सरकारसाठी सुद्धा हे एक मोठं संकट आहे. तर नुकताच कृषी मंत्री पदाचा कारभार स्वीकारलेल्या datta भरणेंसाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा काळ आहे. आणि या सगळ्या काळात datta bharne काय करणार, परिस्थिती कशी हाताळणार, यावरून त्यांची भविष्यातील राजकीय गणितं विसंबून असणार आहेत. त्यामुळे हा काळ म्हणजे datta भरणेंसाठी आव्हान आहे का संधी, ते समजून घेऊयात. महाराष्ट्रभरात पुराचं संकट आहे. कोणाचा ऊस वाहून गेलाय, कोणाचा कापूस गेलाय, तर काहींचं संपूर्ण शेतच पाण्याखाली गेलंय. दर तासाला नुकसानग्रस्त शेतीची आकडेवारी बदलतीये, तर यासोबतच पिकांसाठी घेतलेल्या कर्जाचं टेन्शन आहे. अशातच चहूकडून संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्याने मदतीसाठी सरकारचं दार ठोठावलंय. शेतकऱ्यांनी तातडीने पंचनामा करण्याची मागणी केली, सोबतच ओला दुष्काळ जाहीर करण्याची देखील मागणी केली. त्यानुसार सरकारकडून नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. काही ठिकाणी पंचनामे करण्यात आले. नुकसान भरपाईसाठी 2215 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोबतच आवश्यक ती सगळी पावलं उचलली जात आहेत. पण या संकटाची व्याप्ती पाहता या संकटाचा सामना करणं वाटतं तितकं सोपं नक्कीच नाहीये. तसेच datta bharne यांना जालन्यात शेतकऱ्यांच्या प्रचंड रोषाचा सामना करावा लागला. कृषी मंत्री dattatray bharne जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले असता गेवराई गावातील शेतकरी प्रचंड आक्रमक झाले. तुमची यंत्रणा शेतकऱ्यांना विचारतही नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला. तसेच पाण्यात भिजून कुजलेली पिकं दाखवली आणि त्यांच्या हातातही दिली. यावेळी शेतकरी इतके आक्रमक झाले होते की शेतकऱ्यांच्या या आक्रमक पावित्र्यामुळे Dattatray Bharne यांना गावातून जवळपास काढता पाय घ्यावा लागला. त्यामुळे कृषीमंत्री पदावर विराजमान झालेल्या दत्ता भरणेंसाठी हे सगळं हँडल करणं काहीसं आव्हानात्मक ठरू शकतं असं दिसतंय. पण असं असलं तरी या काळात आपली कृषी मंत्री पदाची जबाबदारी योग्य रीतीने पूर्ण करत datta bharne या संकटाचं रूपांतर संधीत सुद्धा करू शकतात. महायुती सरकारच्या पहिल्या कार्यकाळात कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप करण्यात आले. पुढे महायुती 2.0 मध्ये कृषी मंत्री झालेल्या माणिकराव कोकाटेंवर तर भरभरून टीका झाली, इतकं की त्यांना कृषी खातं सोडावं लागलं. या सगळ्यामुळे कृषी खातं वादात सापडलं होतं. कृषी खात्यासाठी चांगला मंत्री मिळणार का नाही असा प्रश्न विचारला जात होता. अशातच दत्ता भरणेंची वर्णी कृषी खात्यावर लागली. मंत्रिपदाचा म्हणावा असा काही खूप मोठा अनुभव datta bharne यांच्या पाठीशी नव्हता. त्यामुळे भरणे कृषी मंत्री म्हणून कसं काम करणार हा एक मोठा प्रश्न होता. तर कृषी खात्याचा कारभार स्वीकारल्यानंतर स्वतःची क्षमता सिद्ध करण्याची म्हणावी अशी संधी सुद्धा मिळाली नाही. पण आता या संकट काळात स्वतःची क्षमता सिद्ध करण्याची संधी datta bharne यांना मिळाली. यावेळी जर त्यांनी उत्तमरित्या सगळी परिस्थिती हाताळली, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेत तातडीने उपाययोजना करून आणि नुकसान भरपाई वेळेवर देऊन लोकांच्या मनात ते स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करू शकतात. पूर्वीच्या कृषी मंत्र्यांच्या कामकाजामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती, पण त्यांची ही नाराजी दूर करत आता Dattatray भरणेंकडे स्वतःची ओळख निर्माण करण्याची संधी आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहता जर Dattatray Bharne यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला, पंचनामे आणि मदत वेळेत केली तर ते आपल्या नेतृत्वाची वेगळी छबी निर्माण करू शकतात, ज्यातून ते लोकांच्या मनात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःची जागा बनवू शकतात. अतिवृष्टीने निर्माण केलेलं संकट Dattatray भरणेंसाठी संधीमध्ये बदलू शकतं. तर या काळात त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांच्या कामाची पद्धत त्यांचं लॉंग टर्मचं राजकारण सेट करणारी आहे. दत्ता भरणेंसाठी पावसाचं थैमान आणि शेतकऱ्यांचं संकट हे नक्कीच आव्हान आहे, पण जर योग्य निर्णय घेत त्यांनी ही परिस्थिती हाताळली तर ही त्यांच्यासाठी खूप मोठी संधी बनू शकते. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.